बकासूर गट पास झालेला आहे. काही लोकांना वाटत होतं की आज बकासूर नाही पळणार, आपल्यावरती विश्वास नव्हता, परंतु ज्या लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला त्यांचं मी कौतुकाची थाप टाकतो. त्यांनी असा सपोर्ट मला चांगलाच दिला आणि मी कालच सांगितलेलं बकासूर पळणार तर पळणारच आणि बकासूर आज राणा या बैलासोबत पळाला आणि काय सुट्टाच गट काढला या पठ्ठ्यानं आणि दाखवून दिले की सबंध महाराष्ट्राला तो आज आलाय. तो जरी उद्या जरी पळला, परवा दिवशी जरी पळला तरी पुसेगावचा गुलाल हा त्याच्यापासून काही लांब नाही आहे. आणि नक्कीच 100% आज बकासूरने काही गाडी पळाली. नक्कीच ड्रायव्हर कोण होते मला काही समजलेलं नाही, परंतु आज या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर पळाला आहे गट क्रमांक 23मध्ये आणि मैदान होतं पिंपरी खुर्द थोपटेवाडी, जिल्हा पुणे या ठिकाणी. नक्कीच मातीचं काळं रान आहे, काळ्या मातीचं रान आहे. त्या मैदानात चांगलीच गाडी पळाली, सुसाट वेगात पळाली आणि आज खतरनाक स्पीड आहे बकासूरला. आज दाखवून दिले की संबंध महाराष्ट्राच्या डोळ्याचं पारणं फेडलं या बकासूरनं. बघूया ही गाडी आज सेमीफायनलमध्ये काय कमाल करते. पायरा कसा जुळला काय सांगितलं ना, मी तुम्हाला कालच सांगितलेलं वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल पाळणार होता, परंतु बकासूरचा पायरा जो आहे आणि भोळाशंकरसुद्धा सांगितलं, परंतु नाही, ह्या बकासूरचा पायरा हा कुणालाच काय समजत नाही, अगदी मोहिल शेठ धुमाळ यांनासुद्धा समजत नाही. आणि नक्कीच आज एक टॉपचाच पायरा झाला राणा. आता हा राणा कुठला आहे माहीत नाही, परंतु राणा नावाचा बैल पळाला. नक्कीच मैसुरी जातीचा हा बैल आहे, नक्कीच चांगला देखणा आणि सुरेख बैल आहे. आता बघूया हा राणा कितपत साथ देतोय सेमीफायनलपर्यंत, कारण की सेमीफायनल जर साथ दिली तर 100% बकासूर बकासूरचं काम करतोच आणि नक्कीच करणारच. आणि नक्कीच आज सुंदर असा पायरा झालेला आहे. आज मामांनी चांगलं डोळ्याचं पारणं फेडणारी आम्हाला लढत बघायला लावली, कारण की तुम्हाला माहीत आहे 23व्या गटात बकासूरची गाडी पळाली, डोळ्याचं खरंच पारणं फिटलं. आणि नक्कीच खूप खूप शुभेच्छा आजच्या मैदानासाठी बकासूर आणि राणाला. यांनी गट तर सुट्टा काढलाय, सेमीला काय होईल काय माहीत नाही, परंतु बघूया. बकासूर आहे म्हटल्यावर काही होऊ शकतं, परंतु तिथं एकच प्रॉब्लेम आहे की तास क्रमांक 4 आणि 5 वरनंच गाड्या गट पास होत आहेत. बघूया काय होतंय. धन्यवाद.